सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये दोन तरुणी येतात आणि त्यांनी रात्रीच्या वेळी भलतंच केलेलं आहे. आता तुम्हाला ही गोष्ट साधी आणि सोपी वाटत असेल, परंतु पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मोहालीच्या सेक्टर 78मध्ये एका बंगल्याच्या मुख्य गेटसमोर दोन कुंड्या होत्या. दोन महिला एका कारमधून येतात आणि गेटसमोरील कुंड्या कारमध्ये ठेवतात. गेल्या आठवड्यात याच परिसरात अशा 10 घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. आता या दोन मुलींनी केलेल्या कुंड्याची चोरी, या चोरीचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आता अनेकांना ही चोरी सोपी वाटत असेल आणि साधी वाटत असेल, परंतु अशा सुशिक्षित लोकांनी असं करायचं म्हटल्यावर गुन्हेगारीचे प्रमाण हे वाढणारच, अशा सुद्धा असंख्य कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. सोशल मीडियावरती सध्या दोन या मुलींचा चोरींचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. एका पॉश कारमधून त्या फिरतात आणि चोरी करतात. चोरी कसली तर झाडांच्या कुंड्यांची. चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून 11 नोव्हेंबर रोजीची घटना असल्याचं बोललं जात आहे. शिकलेल्या मुलींना असं वागणं हे खूप चुकीचं आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. दिवाळीच्या वेळी असा हा CCTV camera सध्या सर्वांच्या समोर आलेला आहे.